नमस्कार, मी डॉक्टर गीतांजली सुद्दलवार, यवतमाळहून Ranggandh Kalasakt Nyas chalisgaon यांच्या प्लॅटफॉर्मवरून एका लेखाचं अभिवाचन मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. नव्वद वर्षांचा मनमोहक फुललेला गीतांचा बगीचा गुलजार. आता म्हणाल, फुलांच्या बगीच्याला काय वय असतं का? ते कोणी मोजतं का? काश्मीरमधली निशांत गार्डन, मुघल्स गार्डन मधल्या फुलांचं वयाचं मोजमाप कोण कशाला करत बसेल, नाही का? कारण त्यात उमलत गेलेलं प्रत्येक फूल पाहणाऱ्यांसाठी नवीन असतं, ताजं असतं. संपूर्ण सिंग कालरा या व्यक्तीबाबत असंच म्हणावंसं वाटतं. गुलजार नाम ही काफी है आणि नामही गुलजार है. पंजाबमधल्या दिना, जे आता पाकिस्तानात आहे, तिथं झालेला जन्म, कॉलेजच्या वयातल्या असंख्य कविता आणि उत्तर हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात रमलेले गुलजारजी. हिंदुस्थानची फाळणी झाल्यानंतर गुलजारजींचं कुटुंब फार वर्ष पाकिस्तानात रमलं नाही आणि ते अमृतसर इथं भारतामध्ये स्थायिक झाले आणि गुलजारजी मुंबईमध्ये. बिमल राय, ऋषिकेश मुखर्जी, हेमंत कुमार यांना आपल्या कविता वाचून दाखवणाऱ्या गुलजारजींना बंदिनी चित्रपटासाठी मोरा गोरा अंग लैले मोहे श्याम रंग दैले हे गाणं लिहिण्याची संधी मिळाली आणि ते बिमल राय यांचे पूर्ण वेळचे असिस्टंट झाले. सामान्यतः गीतामध्ये वापरल्या जाणार नाही अशा प्रतिमा गुलजार यांच्या गीतामध्ये ठिकठिकाणी वापरलेल्या आढळतात. विशिष्ट शब्दशैली ही तर त्यांची खासियत आहे. आंखें भी कमाल करती है, पर्सनल से सवाल करती है, असे शब्द गाण्याच्या मीटरमध्ये येतील आणि ते लोकांना आवडतील यासाठी त्यांनी कुठला कुठला अभ्यास केला असेल बरं. किंवा सारा दिन सड़कों पे खाली रिक्षे सा पीछे पीछे फिरता है, हे कसं सुचलं असेल त्यांना? आपण ना तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही. आंधी, परिचय, मेरे अपने, मौसम, लेकिन कुठलाही चित्रपट कधीही पहा, त्या काळात तुम्ही पोहोचताच, पण तुम्ही ज्या काळामध्ये आहात त्याच्या आजूबाजूला जे काही चाललंय त्याच्याशीही या चित्रपटाचे संबंध तुम्ही जोडू शकता. आजही तुम्ही इजाजत पाहिलाय? कारण इजाजत पाहणारा ते आधी नुसतं पाहतात, मग जरा लक्ष देऊन पाहतात आणि मग पुन्हा पुन्हा पाहतच राहतात. कधी गाण्यासाठी, कधी स्क्रीन प्लेसाठी, तर कधी संवादासाठी. या चित्रपटातले संवाद अहा कवितेच्या ओळी, त्यात थाय, मध्य, द्रुत अशा अनेक लयी आहेत. जिंदगी को लगाम मत डालिए, आपके मोडने से ये नहीं मुड़ेगी किंवा आदत चली जाती है अधिकार नहीं जाते. कपाटातल्या दागिन्याच्या डब्यातून स्वतःचे दागिने काढून तिथं मायाची पत्र ठेवणारी रेखा, मैंने अपने जेवर निकाल के रख दिए सांगणारी सुधा आणि महेंद्रचं इतना छोटा मत करो मुझे ही आर्जव की विनंती की हतबलता. पडद्यावर संपतो इजाजत, पण मनामध्ये विरघळतच राहतो. किंवा आंधीमधलं जीने की तुमसे वजह मिल गई है बड़ी बेवजह जिंदगी जा रही थी, हे सुंदर गाणं पती पती पत्नीमधल्या निर्व्याज प्रेमाचं उदाहरण. एकमेकावर जीवापाड प्रेम करणाऱ्या पती पत्नींची ही भावना गुलजारजींनी आंधीमधल्या गाण्यामध्ये व्यक्त केली. त्यांच्या गाण्यामध्ये असे काही वेगळे शब्द येतात ना की कळतच नाही. गीला पानी, काच के ख्वाब, एक सौ सोलह चांदनी रातें, एक तुम्हारे कांधे का दिल. म्हणजे कधी आकाशातून अलगद जमिनीवर आणून सोडणाऱ्या, तर कधी रोमॅन्टिसिझमच्या आकाशात मुक्तपणे विहार करायला मजबूर करणाऱ्या. एखादं मोरपीस गालावरून हळूवार फिरावं इतक्या हळूवारपणे हे शब्द कानामध्ये रुंजी घालत राहतात. गाणं कधीही जुनं वाटणार नाही इतके परफेक्ट शब्द वापरण्याचं कसब गुलजारजींकडे आहे. अशक्य, केवळ अशक्य वाटणाऱ्या कथा, कविता, संवाद गुलजारजीच्या लेखणीतून अवतरले आहेत. परमेश्वरानं श्रीकृष्णाला निळा रंग दिल्यानंतर उरलेला रंग कदाचित गुलजारजींच्या लेखणीमध्ये भरलेला असावा, कारण त्या मुरली मनोहराकडे पाहिल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर आपसूक समाधानाची लकेर उमटते. गुलजारजींचे सिनेमे पाहिल्यावर, गाणी ऐकल्यावर काहीसं तसंच होतं. घाटातून वळणं घेत निघालेली ट्रेन, काळ्या ढगांचे भरून आलेले आभाळ, चिंब आसमंत, पानापानातून फांद्या फांद्यातून उघडणारे पाण्याचे थेंब आणि मागे आशाजीचा मधाळ आवाज, छोटी सी कहाणी है सुरू होतं आणि ना जाने क्यों दिल भर गया पर्यंत आपण येऊन पोचतो. किंवा शायद ऐसी जिंदगी हसी है या कतरा कतरा मिळणाऱ्या तरीही हसीन असणाऱ्या जिंदगीकडे पाहण्याची दरवेळेस नवीन दृष्टी आपल्याला प्राप्त होते. गेली अनेक दशकं असंच होत चाललंय हो, आणि मला खात्री आहे पुढची अनेक दशकं असंच होणार आहे.
शंभरावी काय, त्याहीपेक्षा जास्त आयुष्य गुलजारजींना मिळावं आणि आम्हा रसिकांना असेच नवीन नवीन त्यांच्या कवितांचे, गाण्यांचे आस्वाद घेण्याची संधी मिळावी. शतायुषी हो गुलजारजी, एवढीच भगवंताकडे प्रार्थना. धन्यवाद.